कोल्हापुरात 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी शिवसेनेचे महाअधिवेशन पार पडत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी संभाजी भिडे अधिवेशनस्थळी पोहोचले. मात्र एकनाथ शिंदे अधिवेशनस्थळी पोहोचले नसल्याने संभाजी भिडेंची भेट होऊ शकली नाही. आमदार प्रकाश आंबेडकर यांच्याशी 5 ते 10 मिनिटे चर्चा करून संभाजी भिडे निघून गेले. विशेष निमंत्रण नाही मात्र भेटीसाठी आलो होतो अशी प्रतिक्रिया यावेळी संभाजी भिडे यांनी दिली आहे.
साहेब म्हणतात त्याप्रमाणे संध्याकाळी किंवा उद्या सकाळी भेट घेणं योग्य आहे. हां, हो चालेल, तरी चालेल. आमची बैठक जास्त फिरलेला आहे तो. ती बैठक एक 9 वाजेपर्यंत संपली की इकडं आलं.
कधी? नाही नाही ते सुहास कांदेंचा म्हणतो.
काय बोलणार नाही, काय काय होईल, काय निमंत्रित नाही वगैरे काय नाही आहे. फक्त साहेबांना भेटायला आले ते, बाकी काय नाही. हा, साहेबांना फक्त भेटण्यासाठी आले होते. सदिच्छा भेट. हा, सेम आहे त्यांचं.
आबिटकर साहेब,
काय बघा
आबिटकर साहेब बोलत आहेत, बोलत आहे साहेब.
साहेब, अधिवेशन आहे.
मी आपल्याला संपर्क करतो.
त्यांना तुम्ही सांगा की तुमच्या भेटीसाठी आलोय, आज रात्री बरोबर 9 वाजता येतो.
आहे. हो हो, येस येस येस, हो हो हो, येस.
साहेब सांगतात म्हणजे सत्यच आहे.
अधिवेशन आहे, निमंत्रित होता का तुम्हाला? कशासाठी आला होता?
निमंत्रित नाहीत, निमंत्रित वगैरे काय नाही हो, निमंत्रित नाहीत.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायला आलेलात काय म्हणजे
मुख्यमंत्र्यांना भेटायला आला होता का?
हा, सदिच्छा भेट, सहज सहज भेटायलाच.
सदिच्छा भेट आहे काय नेमकं, म्हणजे सहज भेटायला आलात काय?
तुम्ही कशाला बोलताय?
बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही.